उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील अभिलेख शाखेतील सहाय्यक महसूल अधिकारी विश्वनाथ चौधरी यांच्यावर दिनांक 6 रोजी त्यांच्याकडील कामाच्या संदर्भात संबंधित अर्जदार यांना अभिलेख शाखेतील मागणीनुसार नकल पुरवण्यासाठी कार्यालयाच्या बाहेर झेरॉक्स काढण्यासाठी जात असताना आरोपी ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी यांनी प्राणघातक हल्ला करून मारहाण केली. पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक करावी, अन्यथा जिल्हा महसूल कर्मचारी एक दिवसीय काम बंद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिल्हा प्रशासनाला देण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने निदर्शने करण्यात आले आहे. यावेळी मोठ्या संख्येने महसूल कर्मचारी उपस्थित होते.
मारहाण करणाऱ्या आरोपीस तात्काळ, महसूल कर्मचारी यांना मारहाण करणाऱ्या आरोपीस तात्काळ, महसूल कर्मचारी संघटनेचा. आमचे महसूल सहाय्यक महसूल कर्मचारी हे त्यांच्या कर्तव्यावर हजर असताना व एका कामाची जी अभिलेख कक्षामधून अर्जदाराने जी मागणी केलेली होती ती त्याची माहिती देण्यासाठी दादू झेरॉक्स हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील या ठिकाणी गेले असता यापूर्वी त्यांना धमकी दिलेले ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी यांनी त्यांना त्या ठिकाणी पाहिलं आणि त्यांना डायरेक्ट मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांना जीवितास धोका होईल असं त्यांनी मारहाण केलेली आहे. त्यांना यापूर्वी देखील धमकी दिलेली होती आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी बाहेर ये, तू भेट, मी तुला जीवे मारेल अशी धमकी दिलेली होती. आणि त्याप्रमाणे त्यांनी दिनांक 6 जून रोजी श्री विश्वनाथ चौधरी यांना दादू झेरॉक्स समोर मारहाण केली. त्या निषेधार्थ आम्ही पोलीस प्रशासनाला दिनांक 7 जून रोजी निवेदन दिले होते की आरोपींची हे हिंमत वाढत आहे, तरी त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे. शासकीय कर्मचाऱ्यांवर वारंवार हे धुळे जिल्ह्यामध्ये हल्ले होत आहेत आणि पोलीस प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. गुन्हा दाखल होऊन 2-2 दिवस होतात तरी देखील आरोपी हे मोकाट फिरत आहेत. त्यामुळे आरोपींची हिंमत वाढत आहे. तर आमची या माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आज आम्ही कामबंद आंदोलनाची नोटीस देण्यासाठी आलो होतो, निवेदन देण्यासाठी आलो होतो. परंतु जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला आताच आश्वासन दिलेलं आहे की आरोपींना आम्ही तात्काळ अटक करण्यासाठी मी माननीय पोलीस अधीक्षक यांना बोलते. त्याप्रमाणे आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी आश्वासन दिल्यानुसार आजचं कामबंद आंदोलन जे आहे ते तूर्त स्थगित करीत आहोत. तिला जर कधी आणखी पुढे अटक झाली नाही तर आम्ही पुन्हा आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहोत आणि सदरचे आंदोलन हे मंगळवार दिनांक मंगळवार बुधवारी विभागीय कार्यालयामार्फत संपूर्ण विभाग बंद करण्यात येईल. त्यानंतर राज्य देखील बंद करण्याचं राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. झाली नाही तर आम्ही आमच्या भूमिकेवर.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.